नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज महाराष्ट्रात हळदीच्या दरात पुन्हा एकदा काही बदल पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे एक हजार आठशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे दोनशे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. हळदीला आवक आलेली आहे त्रेसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा दहा हजार रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे सातशे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार आठशे पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार एकशे ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे एकशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एकोणीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंचवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे मुं मुंबई. आवक आलेली आहे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एकोणीस हजार, सर्वसाधारण दर मिळाला बावीस हजार, तर जास्तीचा दर मिळाला पंचवीस हजार. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे बहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार तीनशे, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती लोहा. पाच क्विंटलची राजापुरी हळदीला आवक आलेली आहे. कमीत कमी दर मिळाला सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार पा पाचशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार आठशे एक रुपये.